हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. असं चटपटीत कोणाकोणाला खायला आवडते? कधीतरी व्हिडिओमध्ये बोलताना हो का मी बोलत होते, माझ्या मुलाने काय केले, कोणाकोणाला आवडते म्हणले की लगेच हात वर केला. माझ्यासमोरच तो बसला होता, मी व्हॉईस टाकत होते व्हिडिओवरती. पण चला चला तर पाहूया की कशा पद्धतीने मी व्हेज मंचुरियन्स बनवले. मंचुरियन बॉल कसे बनवायचे, कोबीमधलं एक्स्ट्रा पाणी झालेलं कसे काढायचे, कोबी खिसून का टाकायचा का चिरून टाकायचा, ह्या सर्व मी टिप्स ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याची ग्रेव्ही कशी करायची, म्हणजे आपल्याला मंचुरियन हे बॉल तळल्यानंतर त्याला तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळे मंचुरियन खूप छान लागतात. असेही छान लागतात, पण नंतर आपण जे ह्याला तडका देणार आहोत ग्रेव्हीचा, त्याच्यामुळे त्या मंचुरियनची चव अधिकच दुप्पट होईल. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये पुढे काय काय करायचे आहे. मी इथं एक कोबी घेतला होता, 10 रुपयाचा कोबी आणला होता बाजारातनं. सारखी सारखी कोबीची भाजी खाऊ वाटाना म्हणून मी काय केले, मुलांची पण इच्छा होती व चला म्हणलं जराशी आज काहीतरी वेगळं बनवावं म्हणून कोबीचे मंचुरियन बनवले. तुमच्याकडे जास्त व्हेजिटेबल्स अजून असतील तर तुम्ही तेही घालू शकता, पण माझ्याकडे आज कोबी शिल्लक होता, कारण की आमचा आठवडे बाजार गुरुवारचा असतो व मी मंगळवारी मंचुरियन बनवले. भाजीपाला जवळपास संपतच आलता. नंतर कोबीची आपल्याला वरची थोडी साल काढून आतला कोबी आपल्याला खिसायचा आहे, कारण की आठवडा झाला व वरचा साल जरा सुकल्यासारखी झाली, म्हणून एक लेअर मी कोबीचे वरच्या पानांची काढून टाकली व अशा पद्धतीने छानपैकी कोबी खिसायला घेतला. तुम्ही एकदम बारीक तुम्हाला कट करता येत असेल तर करा, पण खिसल्यानंतर कोबीचे सर्व पाणी जास्त निघून जाते व आपल्याला मोठ्या खिसणीचा वापर करायचा आहे. मोठ्या खिसणीमुळे काय होते की कोबीचे जास्त बारीक खिस पडत नाही. बारीक खिस आपल्या घशात तळल्यानंतर अडकू शकतो, म्हणून आपल्याला मोठ्या खिसणी तुमच्याकडे असेल तर त्याचाच वापर करायचा आहे. एकदम बारीक केसासारख्या खिसाचा आपल्याला इथे वापर करायचा नाही, त्याच्यामुळे मंचुरियन आपले चिकट चिकट व घशात अडकतील, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने मोठ्या खिसणीचा वापर करून आपल्याला हा सर्व खिस काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने मी खिस काढला आहे. नंतर थोड्याशा डेकोरेशनसाठी मी थोडासा कोबी शिल्लक ठेवला होता व एवढे पाणी त्या कोबीमध्ये पिळून निघले. नंतर ह्याच्यात आलं व लसणाची पेस्ट घालायची आहे. 3-4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घातले, 3-4 चमचे मी मैदा घातला, चवीनुसार मीठ घालून थोडेसे लाल तिखट घातले व आलं लसणाची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली. थोडे सोया सॉस व रेड चिली सॉस त्याच्यात मिक्स केले, त्याच्यामुळे मंचुरियनला खूप छान चव येते. तुम्हाला काही एक्स्ट्रा मसाले घालायचे असतील तर घालू शकता, थोडेसे तांदळाचे पीठ घालायचे असले तर घालू शकता. मी फक्त इथं कॉर्नफ्लॉवर व मैद्याचा वापर केला आहे. 4-5 असे चमचे घेऊन जास्त पातळ पाणी राहिले कोबीत तर मंचुरियन आपले जास्त पातळ झाल्यानंतर पीठ त्याला जास्त लागल्यानंतर लागेल व मंचुरियन आपले चांगले होणार नाही. त्यासाठी आपल्याला एकदम कोबी स्वच्छ पिळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे कोबीमधले सर्व पाणी जाईल निघून व आपल्याला राहिलेल्या त्याच कोबीमध्ये हेच मैदावर कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला ते बॅटर बनवून घ्यायचे आहे. हे मी ग्रेव्हीसाठी ठेवले आहे, कारण की परत परत बॉटल काढायच्या व त्यासाठी मी अशा पद्धतीने ग्रेव्हीसाठी सुद्धा कॉर्नफ्लॉवर ते काढून घेतले. नंतर सर्व जिन्सा मी एकत्र करून घेतल्या. चवीनुसार मीठ, लाल तिखट, ह्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबलसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्याकडे नव्हते म्हणून मी फक्त कोबीचेच मंचुरियन बनवले. तर मिस्टरांनी कांद्याची पात शेतामधनं ताजी ताजी आणली होती, म्हणून मी त्याच्यात थोडीशी कांद्याची पात कट करून टाकली. तुम्हाला ह्याच्यात कांदा, शिमला मिर्च, गाजर हे तुम्हाला खिसून टाकायचे असले तर टाकू शकता, पण माझ्याकडे ह्याच्यातलं काहीच अवेलेबल नव्हतं म्हणून मी फक्त कोबीचेच मंचुरियन बनवले आहे. नंतर अशा पद्धतीने बॉल बनवून घ्यायचे व ते चांगल्या कडक तेलामध्ये तळायला टाकायचे. 10 मिनटं मला एका बॅचला तळण्यासाठी वेळ लागला, कारण की मंचुरियन आतनं नाही चांगले तळले की ते पोटासाठी त्रास होऊ शकतो पोटाला, म्हणून मी हाय फ्लेमवरती तेल गरम करून मीडियम गॅसवरती मंचुरियन 10 मिनिट तळून घेतले. चांगले पूर्ण मी दाखवले व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे आपल्याला मंचुरियन छानपैकी तळून घ्यायचे, कारण की एका बेसला मला 10 मिनिट लागले होते. तुमच्या गॅसच्या फ्लेम जास्त वाढवायची नाही ना तर वरनं मंचुरियन जळकट होतात व आतनं कच्चे राहतात. म्हणून काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही मंचुरियन एकदम छानपैकी हॉटेल स्टाईलने होतील. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला मंचुरियन कसे करायचे व त्याचे डेकोरेशनही कसे करायचे. ड्राय मंचुरियन तुम्हाला आवडत असेल तर तेही करा, किंवा थोडेसे ग्रेव्हीचे मंचुरियन पाहिजे असेल तर तेही करू शकता. कोणी कोणी असेच भजे सोडल्यासारखे केले तरी चालतात. कुरुम कुरुम खाण्यासाठी एकदम आपण जसे कांदा भजे सोडतो तेलात तसेच त्या अशा पद्धतीने सोडले तरीही चालतात. पण मी ते बॉल बनवल्यानंतर खूप छानपैकी बॉल झालते. ही दुसरी टेक्निक आहे की चमच्याने, पण हातानेच एकदम छानपैकी बॉल होत होते. मी फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोडेसे 5-6 बॉल ह्या बॅटरमधले सोडले, पण एवढे काही त्याला आकार जमला नाही. तुम्हाला नुसते कुरुम कुरुम खाण्यासाठी न ग्रेव्ही बनवता खायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने भज्यासारखे मंचुरियन सोडून छानपैकी एन्जॉय करू शकता.
अशा पद्धतीने मला प्रत्येक बॅचला 10-10 मिनिट लागले, कारण की कमी गॅसवरती जास्त तळायची नाही किंवा जास्त फुल गॅसवरती आपल्याला तळायचे नाही, कारण की फुल गॅसवरती तळल्यानंतर ते जळकट जळकट व करपट लागतात. म्हणून अशा पद्धतीनेच तुम्ही मंचुरियन तळून घ्या. मंचुरियन बॉल तळताना तेल उडेल ह्याची भीती, थोडेसे तोंड मागं घ्या, नाहीतर थोडं कधीतरी मंचुरियन फुटला की तो आपल्या अंगावरती येऊ शकतो, चेहऱ्यावरती तेल उडू शकतो. म्हणून थोडेसे सावधगिरीने इथे सावधगिरी बाळगा, म्हणजे तुम्हाला कसलाही त्रास न होता तुमचे मंचुरियन छानपैकी तळले जातील. अशा पद्धतीने मी सर्व मंचुरियन तळून घेतले. काही ह्या टिप्स आहेत, तुम्ही नक्कीच त्या फॉलो करा, म्हणजे तुमचेही मंचुरियन एकदम छानपैकी होतील. एका कोबीमध्ये पाहताल तुम्ही की किती मंचुरियन झाले, कारण की आम्ही चौघांनीच खाल्ले तरी मुलांना ते खूप आवडते, म्हणून मुलांच्या क्वांटिटीनुसार ते जरा कमीच झालते. अजून तुम्हाला ह्याच्यात व्हेजिटेबल्स ॲड केले की एका कोबीमध्ये ते भरपूर मंचुरियन होतात, म्हणून तुम्ही ह्याच्यात जास्त व्हेजिटेबल्स टाकले किंवा अजून जास्त कोबी घेतला की खूप सारे मंचुरियन होतील. किती 30 ते 40 रुपये खर्च झाला, नाहीतर आपल्याला एवढेच हॉटेलला किंवा बाहेर खायचे म्हणले मंचुरियन की त्याला 100, 200, 300 रुपये द्यावा लागतात एवढ्या मी बनवलेल्या क्वांटिटीमध्ये. त्याच्यामुळे घरी बनवले की थोडासा करण्याचा त्रास होतो, पण घरी बनवले की ते एकदम छानपैकी मंचुरियन आपले खूप सारे तयार होतात व सर्व मस्तपैकी गरम गरम एन्जॉय करू शकतात. कारण की असे खायला सारखे सारखे आपण बाहेर जात नाही व बाहेरचेही अनहेल्दी खाण्यापेक्षा कसले तेल असते कसले नाही, त्यापेक्षा अशा अशा मस्तपैकी तुम्ही मंचुरियन बनवून एकदम एन्जॉय करू शकता, मुलांनाही देऊ शकता व तुम्ही सर्व खाऊ शकता. पुढचा परतच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की मिक्स सर्व मंचुरियन बॉल मी तळून घेतले. नंतर तडक्यासाठी म्हणजे ग्रेव्ही बनवायची होती, त्याला मी 2 कांदे कट केले व 2-3 हिरव्या मिरच्या त्या कट करून फोडणीसाठी टाकले. ह्याच्यात तुम्हाला हळद ॲड करायची असली तर करू शकता, पण मी इथं हळदीचा व कोणत्याही कलरचा न वापर करता पहा तुम्ही किती छानपैकी मंचुरियन झालते. आपण जे मगाशी कॉर्नफ्लॉवर व सोया सॉस, रेड चिली सॉस ह्याच्यात मिक्स केले ते पाणी घालून टाकून बॅटर तयार करून घ्यायचे, कारण की आपल्याला ग्रेव्हीसाठी कॉर्नफ्लॉवरची गरज पडणार आहे. अशा पद्धतीने मी जसे कॉर्नफ्लॉवरचे पीठ पाण्यात कालवले त्याच पद्धतीने तुम्ही कालवा व मंचुरियनचे तेल तळलेले होते तेच मी इथे तडक्यासाठी वापरले आहे. नंतर कांदा, कोबी, 2-3 हिरव्या मिरच्या व कांद्याची पात टाकून छानपैकी सर्व परतून घेतले व थोडासा केचप घालून थोडेसे वरचे एक्स्ट्रा मसाले घातले व लाल तिखट घालून मीठ टाकून सर्व एकजीव चांगले तेलामध्ये परतून घेतले व नंतर आपण जे कॉर्नफ्लॉवरचे बॅटर बनवले होते तेही ह्याच्यात ॲड करून घेतले, कारण की त्याच्यामुळे ग्रेव्ही छान होते. तुम्ही पाहू शकता की मंचुरियन बॉल किती कलरफुल झाले आहेत. कोणताही कलर, एकही कलर मी इथे वापरला नाही. तुम्ही खिसताना बीटरूट घातले तरी चालेल, कारण की बीटामुळे मंचुरियनला छानपैकी कलर येतो. नाहीतर बीटाची तुम्ही पिळून घेऊन पाणी त्याच्यात ॲड करू शकता मंचुरियनमध्ये. पण माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हते, म्हणून मी डायरेक्ट कोबी किसून त्यातनं कलर, कोणताही फूड कलर नाही वापरला. त्याच्यावर तरीही किती छानपैकी रंग आला आहे, कारण की मी तळताना सावधगिरी बाळगली होती. ती म्हणजे कोणची की हाय फ्लेमवरती आपण मंचुरियन तळले नाही, लो फ्लेमवरतीच आपण मंचुरियन तळले होते, त्याच्यामुळे त्याला कलर छानपैकी गोल्डन कलरचे झालते. तुम्ही अशाच पद्धतीने मंचुरियन तळून अशा पद्धतीने ग्रेव्ही करा व मस्तपैकी सर्वांनी एन्जॉय करा. नंतर प्लेटिंग करण्यासाठी मी थोडासा कोबी व कांद्याची पात ठेवली होती, त्याच्यामुळे मंचुरियन खूप छानपैकी दिसत होते. अशा पद्धतीने तर माझे मंचुरियन तयार झाले व आम्ही सर्वांनी मस्तपैकी एन्जॉय केले. चवीनुसार मीठ घाला, कारण की मीठ जास्तही घालू नका, कारण की मंचुरियनमध्ये अगोदरच ऑलरेडी बॉल बनवताना मी मीठ घातले होते व ग्रेव्हीला तुम्हाला चवीनुसारच मीठ घाला, नाहीतर ते खारट होऊ शकतात. अशा पद्धतीने खूप सारे मंचुरियन, हे 300 रुपयाचे मंचुरियन बाहेर मिळतील, आपले 50-60 रुपयाच्या खर्चामध्ये हे सारे मंचुरियन तयार झाले. अगोदर मुलांना सर्व केले, कारण की त्यांच्या आवडीची गोष्ट असल्यामुळे त्यांना अगोदर दिली पाहिजे. नंतर मंचुरियन डिशमध्ये सर्व केल्यानंतर त्याच्यावरती कांद्याची पात व कोबी घालून छानपैकी मुलांनी एन्जॉय केले. नंतर आम्ही मिस्टरांनी व मीही खाल्ले. अशा पद्धतीने आमचे मंचुरियन आज तयार झाले. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच विविध रेसिपी व व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक नसेल केले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.